नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI news.com. बिगुल वाजला, अखेर राज्यातील नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुकीची झाली घोषणा. कधीपासून होणार आचारसंहिता लागू? मतदान कधी होणार? निकाल कधी लागणार? चला जाणून घेऊया आजच्या या बातमीमध्ये सविस्तर. गेल्या अनेक दिवसांपासून सर्वांचे लक्ष लागून असलेल्या नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीची आज घोषणा करण्यात आली असून यामुळे राज्याच्या नागरी भागातील राजकीय वातावरण ढवळून निघणार आहे. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतींची मुदत 2021च्या डिसेंबर महिन्यात संपली असताना देखील कोरोना असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडल्या. तर यानंतर OBC आरक्षणाच्या मुद्द्यामुळे निवडणुका वारंवार पुढे ढकलण्यात आल्या. यानंतर सर्वोच्च न्यायालयाने जानेवारी 2026च्या अखेरपर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद व पंचायत समित्या तसेच महापालिकांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिले. यानुसार आज यातील पहिल्या टप्प्याची घोषणा करण्यात आली आहे. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज सायंकाळी 4 वाजता मुंबईत पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी राज्यातील एकूण 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा केली. मुख्य निवडणूक आयुक्तांनी केलेल्या घोषणेनुसार आजपासून राज्यात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. निवडणुकीची अधिसूचना दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी जारी करण्यात येणार आहे. निवडणुकीच्या अर्ज भरण्याची मुदत ही 17 नोव्हेंबर 2025 पर्यंत राहणार असून अर्ज मागे घेण्याची मुदत 21 नोव्हेंबर रोजीपर्यंत राहणार आहे. नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार असून या निवडणुकीचा निकाल 3 डिसेंबर 2025 रोजी लागणार आहे. यंदा देखील लोकनियुक्त नगराध्यक्ष असल्याने या निवडणुकीत मोठी चुरस निर्माण होणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. आज मुख्य निवडणूक आयुक्तांनी निवडणुकीची घोषणा केल्यामुळे राज्यातील नागरी भागात रणधुमाळी सुरू होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. धन्यवाद.